Let me see the world. गर्भामध्ये लिंग कळू शकेल इतकेच आयुष्य घेऊन जन्माला न येऊ शकलेल्या इनव्हिजिबल वुमनना सखेद अर्पण. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 24 जानेवारी 2026 रोजच्या आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभावाची अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अवकालेले 690 क्विंटल जास्तीत दर 5455 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5311 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे जळगाव येथे अवकालेले 31 क्विंटल जास्तीत दर 5250 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे पुसद यवतमाळ येथे अवकालेले 365 क्विंटल जास्तीत दर 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5275 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पाचोरा जळगाव येथे अवकालेले 200 क्विंटल जास्तीत दर 5276 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा येथे अवकालेले 6500 क्विंटल जास्तीत दर 5355 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे सेलू परभणी येथे अवकालेले 46 क्विंटल जास्तीत दर 5280 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5250 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे तुळजापूर अहिल्यानगर येथे जास्तीत दर 5350 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, तुळजापूर धाराशिव येथे आहे.